ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी खूप अवतार घेतले दैत्यांना, राक्षसांना मारण्यासाठी. पण दत्त अवतार किंवा दत्तांची जन्मकथा ही काहीशी निराळीच आहे. दत्तात्रयांचे 24 गुरु होते, पण या 24 गुरूंपैकी एकही मानवी गुरु नव्हता. आणि कलियुगातील त्यांचे 3 अवतार जे आजही भक्तांच्या पाठीशी आहेत. ही जन्मकथा सुरू होते त्रेतायुगात. हिमालयाच्या कुशीत एक छोटंसं आश्रम होतं. तिथे राहायचे महान ऋषी अत्री आणि त्यांची पत्नी अनुसया. अनुसया ही साधी स्त्री नव्हती. तिचं पतिव्रत एवढं प्रबळ होतं की तिच्या तपाने सूर्यही लाजायचा, वाराही थांबायचा, अग्नीही शांत व्हायचा. आता स्वर्गात मात्र बरंच काही घडत होतं. सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या तिघांना अनुसयाच्या पतिव्रतेचा फार हेवा वाटायचा. त्या रोज एकमेकांशी बोलायच्या, अरे ही अनुसया काय एवढी मोठी, आपले नवरे तर त्रिलोकाचे स्वामी आहेत. शेवटी त्यांनी ठरवलं, आपण त्याची परीक्षा घेऊया. एके दिवशी सकाळी सकाळी अत्री ऋषी तपस्येला निघून गेले. आश्रमाच्या दारात 3 संन्यासी आले. त्यांनी मोठमोठ्याने हाक मारली, आई भिक्षा दे, भिक्षा दे. अनुसुया धावत आली, हातात भिक्षेची वाटी घेऊन. पण त्या तिघांनी वाटी पाहिली आणि म्हणाले, आई आम्ही नग्न होऊनच भिक्षा घेतो, तू आम्हाला त्याच अवस्थेत जेवायला द्यावंस. सामान्य स्त्री असती तर ती दार बंद करून घाबरली असती, पण अनुसुया हसली. तिच्या डोळ्यात करुणा होती, क्रोध नव्हता. तिने हळूच हात जोडले आणि एक मंत्र म्हणाली. चमत्कार घडला. ते संन्यासी बाळ बनलं. अनुसुया त्यांना मांडीवर घेऊन गेली. अनुसुया त्यांना मांडीवर घेऊन स्तनपान करू लागली, कुशीत घेऊन झोके देऊ लागली. थोड्या वेळाने ते तिन्ही बाळ परत आपल्या रूपात आले. ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव. त्यांनी अनुसयाच्या चरणी लोटांगण घातलं. डोळ्यात पाणी आणून म्हणाले, माते आम्ही तुझ्या पोटी पुत्र म्हणून जन्म घेऊ. अनुसुया घाबरली, म्हणाली, हे प्रभू, मी फक्त आपली भक्त आहे, मला एवढा मोठा वर नको. पण त्रिमूर्तींनी सांगितलं, नाही माते, तुझ्या पतिव्रताची महती त्रिभुवनात पसरली पाहिजे. आम्ही तुझ्या पोटी पुत्ररूपात जन्म घेऊ, पण संन्यास घेऊन लगेच निघून जाऊ. तुझ्या कुशीत फक्त थोडाच वेळ राहू. काही महिन्यांनी अनुसयाच्या पोटी 3 पुत्र जन्मले. सोम ब्रह्मदेवाचा अंश, दत्त तिन्ही देवांचा संयुक्त अंश, दुर्वास शंकराचा अंश. जन्मल्यानंतर दत्त बालक खूप शांत होता. त्याच्या कपाळावर तिन्ही देवांचा तेज दिसायचा. जसजसा तो मोठा होत गेला तसतसं त्याला संसाराची ओढच नव्हती. एक दिवस तो आईबाबांना म्हणाला, आई बाबा, मला संन्यास घ्यायचा आहे, जगाला खरं ज्ञान द्यायचंय. अनुसया रडली, पण तिने आशीर्वाद दिला. दत्ताने त्रिमूर्तीचं रूप धारण केलं. 3 डोकी, 6 हात आणि औदुंबर वृक्षाखाली बसून ध्यानस्थ झाला. तेव्हापासून त्याला दत्तात्रेय म्हणजेच अत्रींना दिलेला असं नाव पडलं. आणि जन्माच्या वेळी त्रिमूर्तींनी दिलेला तो वरही पूर्ण झाला. दत्तात्रय हा त्रिमूर्तींचा संयुक्त अवतार बनला.
जगातला एकमेव अवतार ज्याने कधीही गुरुदीक्षा घेतली नाही. त्यांनी स्वतः सांगितलं की माझे 24 गुरु आहेत आणि सगळे निसर्गातले. मी जगात फिरतानाच निसर्गातल्या 24 गोष्टीकडून शिकलो. प्रत्येकाने मला जीवनाचा एक धडा दिला. जसे की पृथ्वी कितीही पायाने तुडवली, दगड मारले तरी ती हलत नाही. मला सहनशीलता शिकवली. वायू म्हणजे हवा, सगळीकडे फिरते पण कशालाच चिटकत नाही. मला एकटं राहायला शिकवलं. आकाश सगळं त्याच्यात आहे पण कशातच अडकत नाही. मला मोठं मन ठेवायला शिकवलं. पाणी जिथे जाते तिथे स्वच्छ करते. मला शुद्ध आणि दयाळू राहायला शिकवलं. दत्त म्हणतात, जर तुम्ही खुल्या मनाने जगाकडे बघितलं तर प्रत्येक प्राणी, प्रत्येक घटना तुमचा गुरु होऊ शकतो. म्हणूनच दत्तांना जगत गुरु म्हणतात, कारण त्यांनी जगालाच गुरु केलं. दत्तात्रय हे मूळ त्रिमूर्ती अवतार, पण कलियुगात भक्तांसाठी त्यांनी 3 वेळा पूर्ण शरीराने अवतार घेतला. त्यांना एकत्र दत्तात्रेय म्हणून पूजलं जातं. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तात्रयांचे कलियुगातील पहिले पूर्ण अवतार मानले जातात. त्यांचा जन्म आंध्र प्रदेशातील पिठापूर येथे झाला. त्यांनी महाराष्ट्रात दत्त उपासनेचा पाया रचला. श्री नृसिंह सरस्वती हे दत्तात्रयांचे दुसरे पूर्ण अवतार आहेत. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील कारंजा येथे एका ब्राह्मण कुटुंबात झाला. श्री Gurucharitra या पवित्र ग्रंथात त्यांच्या जीवनचरित्राची आणि शिकवणीची विस्तृत माहिती मिळते, जो दत्त संप्रदायातील अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे. अक्कलकोटचे श्री swamisamarth Maharaj हे दत्तात्रयांचे तिसरे पूर्ण अवतार मानले जातात. श्री नृसिंह सरस्वती कर्दळीवनात महासमाधी घेतल्यानंतर सुमारे 350 वर्षांनी ते अक्कलकोट येथे प्रकट झाले, अशी भक्तांची श्रद्धा आहे. आणि आता लवकरच दत्त जयंती येते, त्यानिमित्ताने दत्तांबद्दलची छोटीशी माहिती तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. जय गुरुदेव दत्त. श्री swamisamarth. धन्यवाद.